अरे काय भाऊ, पुणे फिरवतो बोलला ना तू, मोबाईल काय बघत बसलाय? दाखव ना पुणे.
पुणे फिरायचंय.
हा.
चल. हे बघ, दिसतंय का हा वडा? अरे हा, इथेच कमीत कमी तुला सांगतो 5 ते 6 लोकांना इथे मारून टाकलेलं असेल.
आवाला. अरे बापरे.
तिकडे नको रे.
अरे
नाही नाही, तिकडे ते कोयता गँगवाले लोक राहतात.
माहित काय?
पोरं आहेत रे लहान लहान, कोयते घेऊन फिरतात.
पोलीस?
पोलिसाचं काय, किती दिवसापासून इकडे टेरर चालू आहे. मला वाटतं तिकडे नको, डेंजर गल्ली आहे. आपलं तू आलास फिरायला, आपण दुसरीकडे जाऊ. जाऊ दे. आत्ता मागं मर्डर झालेली ऐकलीस का?
हा, ऐकलंय की.
हा चौक दिसतोय का?
आवाला.
अरे याच चौकात डोक्यात कोयता घातला म्हणा,
अर
जाग्यावर खालास.
जागे.
हा, हे बघ हा बस स्टॉप.
तिथं काय?
अरे हिथंच ते रेप झाला ना मुलीचा.
बसमध्ये?
बसमध्ये. हा.
दिवसा का रात्री?
अरे पहाटे पहाटे सकाळी 7 वाजता मुलगी कुठं गावाला चालली होती, इथंच बसमध्ये रेप केला. चल तुला पुढचं अजून एक दाखवतो. हे दिसतंय का टेकडी?
काय रे इथं
भाऊ एवढे सगळे ड्रग्ज वगैरे चालते ना तिकडे वरती, वरती जाऊन ड्रग्ज वगैरे घेणं हे ते सगळं चालू.
टेकडीवर?
हा टेकडीवर.
अरे काय राव, पुणे फिरवायचं सोडून तुम्हाला इकडे तिकडे फिरवत बसला.
फिरलो की पुणे.
अरे मला तर वाटलं तुम्हाला सिंहगड, शनिवार वाडा, दगडूशेठ गणपती, पर्वती गाव हे सगळं फिरवशील.
अरे ती पुण्याची जुनी ओळख, आता पुण्याची हीच ओळख आहे. पुणे आता याच्यासाठीच ओळखलं जात आहे.
आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतहीन वाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली.